सांगलीतील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आनंद पार्क येथे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपाचे युवा नेते अतुल माने यांच्या संकल्पनेतून श्री साई मंदिर साकारण्यात आले. आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि सिद्धार्थ गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपाचे युवा नेते अतुल माने यांच्या संकल्पनेतून प्रभाग क्रमांक नऊ मधील आनंद पार्क येथे पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच असे साईबाबा मंदिर बांधण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी उद्यान विकसित करण्यात आले. येत्या तीस मार्च ते तीन एप्रिलपर्यंत चार दिवस भव्य असे श्री साईबाबा यांची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन सुद्धा यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केले. यावेळी भूपाल सरगर यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री साई मंदिर आनंद पार्क या ठिकाणी आपण उभे आहोत. एक अप्रतिम हे काम अतुल दादांनी केलेलं आहे. पैसे खर्च सगळेच करतात, म्हणून दृष्टिकोन ठेवून काम करणारा हा असा अतुल आमचा आहे. बंडू सरगर आहेत, सर्व इथले नागरिक आहेत. मला वाटतं सांगलीमध्ये असं देखणं परिसर आत्तावर कधीही झालेलं नाही आहे. मी तर सांगलीकरांना म्हणेन, इथे येऊन तुम्ही बघा एखादा कार्यकर्ता कसं काम करू शकतो. नुसतं पैसे उपलब्ध दिले की काम होत असं नाही, तसा दृष्टिकोन लागतो. तर मला वाटते आपण एक चांगला उपलब्ध करून देतो. मी तर आयुक्तांना पण घेऊन येणार आहे की हे बघा कसं होतं या खर्च केलेल्या पैशातनं. एक चांगलं उदाहरण आपल्या सांगलीकरांना देता येईल. आणि तीस तारखेला जी मूर्तीची स्थापना आहे, तीन तारखे तीस तारखेपासून तीन एप्रिलपर्यंत हे सलग चार दिवस ह्या कार्यक्रम चालणार आहेत. तर सगळ्या सांगलीकरांनी इथं येऊन या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यावा एवढं मी आव्हान या सगळ्या ट्रस्टीच्या मार्फत सगळ्या आपल्या ठिकाणी करतो.
रोल.
आमचे नेते आमदार सुधीरदादा गाडगीळ तसेच युवा नेते सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या साई मंदिराची उभारणी दोन हजार वीस पासून चालू केली. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या सहकार्याने आम्ही या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक नऊ असेल, प्रभाग क्रमांक एक असेल, प्रभाग क्रमांक अकरा असेल, प्रभाग क्रमांक आठ असेल, या जवळपास एक ते दीड लाख लोकवस्तीमध्ये असं कुठेही आम्ही पार्क या इथल्या नागरिकांना नव्हतं. आम्ही हे मंदिर उभा करताना दोन वर्षाच्या मुलापासून ते ऐंशी वर्षाच्या सिनियर सिटीजनपर्यंत या ठिकाणी आले तर त्यांचं मन रमलं पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून आम्ही या ठिकाणी मंदिराची उभारणी केली. या मंदिराला जवळपास अडीच कोटी परिसर हा मंदिर व परिसर विकसित करण्यासाठी अडीच कोटीचा निधी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी उपलब्ध करून दिला व आम्हाला निश्चितच अभिमान आहे की या प्रभागामध्ये काम करत असताना दादांच्यामुळं आम्ही हा इतका मोठा परिसर विकसित करू शकलो आणि एक नागरिकांच्या समोर एक चांगलं काम आम्ही उभा केलं. या मंदिरामध्ये आज प्रथमच साईबाबांचा इतिहास या म्युरलच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या समोर ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे कारंजा असेल, स्टॅम्प कॉन्क्रीट हा प्रकार दादा या ठिकाणी प्रथमतःच सांगलीमध्ये स्टॅम्प कॉन्क्रीट या पन्नास वर्ष या कॉन्क्रीटला काही होणार नाही अशा पद्धतीचा आपण स्टॅम्प कॉन्क्रीट केलेला आहे. लहान मुलांना खेळण्याची व्यवस्था केलेली आहे, वॉकिंग ट्रॅक केलेला आहे, महिलांच्यासाठी योगा, हास्य क्लब याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तसेच लहान मुलांना ॲनिमलचे स्टॅच्यू या ठिकाणी आपण बसवून त्यांचा सुद्धा विरंगुळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मंदिराचा साठी आम्ही सुधीरदादांच्या माध्यमातून जे जे काही केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्हाला निश्चितच याचा परिसराचा विकसित करण्यासाठी दादा सहकार्य करतील एवढी आशा बाळगतो व आमच्या या परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, माझे युवा मित्र असतील, आनंद पार्क परिसर असेल, उर्मिला नगर असेल, तसेच प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व नागरिकांच्या वतीनं मी दादांचा शतशः आभार मानतो व इथून पुढे सुद्धा दादांनी आम्हाला अशा पद्धतीने सहकार्य करावे एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.